राज्यातील आणि परिसरातील दररोज घडणाऱ्या ताज्या घडामोडी तसेच परिसरातील घटनांची निर्भीडपणे मांडणी करणारं आपल्या हक्काचं चॅनल आणि बातम्या पाहण्यासाठी पुरोगामी TV 10 चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन समोरील बटन दाबा. पुरोगामी संघर्ष परिषदेचे सोमवारपासून बेमुदत धरणे आंदोलन. सासवड भोर प्रांताधिकारी कार्यालयासमोर होणार आंदोलन. पुरंदर तालुक्यातील नागरिकांना सहभागी होण्याचे आवाहन. पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने सोमवार दिनांक 3 नोव्हेंबर 2025 पासून सासवड भोर प्रांताधिकारी कार्यालयासमोर पुरंदर तालुक्यात चालू असलेले अवैध धंदे बंद करण्यासाठी, अनुसूचित जाती जमातीचे जातीचे दाखले मंडल अधिकाऱ्यांच्या पंचनामाच्या पद्धतीने सुरू करण्यासाठी, भूमी अभिलेख कार्यालयाकडून कमी क्षेत्राची मोजणी करून मिळण्यासाठी, तहसीलदार व प्रांत यांच्यासमोर निकाली निघलेल्या खटल्यांचे निकाल का रोखून राखून ठेवले जातात त्याची चौकशी करण्यासाठी या व अशा अनेक मागण्यांसाठी बेमुदत धरणे आंदोलन प्रांताधिकारी कार्यालय सासवड येथे संघर्ष परिषदेचे युवकचे प्रदेशाध्यक्ष माननीय मनोजदादा भिसे यांच्या नेतृत्वाखाली होणार असल्याची माहिती पुरोगामी संघर्ष परिषदेचे पुणे वरिष्ठ जिल्हाध्यक्ष गोकुळतात्या भिसे यांनी दिली. यावेळी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये पुरोगामी संघर्ष परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र सल्लागार कमिटीचे अध्यक्ष प्राचार्य पंढरीनाथ आडाळगे यांनी ज्या ज्या नागरिकावर अन्याय झाला आहे त्यांनी या आंदोलनामध्ये सहभागी होण्याचे पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. यावेळी राज्याचे वरिष्ठ संपर्क प्रमुख भानुदास भिसे, वरिष्ठ राज्य उपाध्यक्ष गुलाब साळवे, पुणे जिल्हा संपर्क प्रमुख किशोर आडाळगे, सासवड शहराध्यक्ष सचिन भोंडे, पुरंदर तालुकाध्यक्ष विजय शेंडगे, अतुल गायकवाड इत्यादी पुरोगामी संघर्ष परिषदेचे पदाधिकारी उपस्थित होते.